Nilanga तालुक्यातील कलांडी, खडक उमरगा आणि डोंगेवाडी या गावात एकोणतीस सप्टेंबर रोजी रात्री अवघ्या दोन तासात अचानक भूगर्भातून पाच वेळा भयानक आवाज झाल्याने धरणी हलल्याचा अनुभव नागरिकांना आला. अचानक झालेल्या या घटनामुळे नागरिकांनी घराबाहेर पळ काढत पावसात रस्त्यावर आश्रय घेतला. हजारो नागरिक रात्रभर पावसात रस्त्यावर थांबले असून संपूर्ण गावात भीतीचे वातावरण आहे. आम्ही वारंवार प्रशासनाला माहिती दिली, पण कोणीही गावात फिरकलं नाही, असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की या आवाजानंतर जमिनीमध्ये कंप जाणवत असून घरांच्या भिंती थरथरत आहेत. त्यामुळे गावात अफवांनाही उधाण आले आहे. काहींचे म्हणणं आहे की हे भूगर्भातील हालचालींमुळे होत असावे, तर काहींनी भूकंपाचा इशारा असल्याची भीती व्यक्त केली आहे. दरम्यान या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि असुरक्षिततेची भावना पसरली असून तातडीने तज्ज्ञांचा अहवाल घेऊन प्रशासनाने गावकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी या गावात भेट देऊन नागरिकांचं समाधान केलं. घाबरून न जाता सुरक्षित ठिकाणी आश्रयास थांबावे व काळजी घ्यावी अशा सूचना त्यांनी केल्या आहेत.